कर्जत येथे दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी करण दीपक पाटील या तरुणावर पॉस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे मनसेचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील व विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष प्रसन्न बनसोडे यांनी पोलीस उप व ठाणे प्रमुखांची भेट घेऊन आरोपीस फाशीची शिक्षा व प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी केली घटनास्थळी शाळेची बस होती त्यामुळे बसचा चालक मालक आणि शाळा प्रशासनावरही गुन्हा दाखल करावा तसेच सर्व शाळा बसमध्ये जी पी एस आणि सी सी टी व्ही अनिर्वार्य करावेत अशीही मागणी करण्यात आली कर्जत विभागीय बसच्या तपासणीसाठी पत्र देणार आहेत गट शिक्षण अधिकारी सर्व शाळा प्रमुख बस मालक व पालकांची बैठक घेणार असून लहान मुलांसाठी महिला कर्मचारी ठेवण्याचा प्रस्ताव आहे आरोपी करण पाटील जंगलात लपून बसलेला असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे कर्जतला येणार असून प्रकरणाचा सखोल तपास करणार आहेत कर्जत तालुक्याला काल एक विकृता विकृत वृत्तीच्या मनोरुग्णाकडनं नालायक नराधामाकडनं तालुक्याला एक जो काही तालिंबा फासला गेला त्याचा प्रथम महाराष्ट्र सैनिकांना निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना आज आपण जेव्हा सकाळी आपल्या मुलाबालांना त्या बस मालक ड्रायव्हर सहचालक यांच्या भरोश्यावरती शाळेत सोडायला जातो आणि तेच नाराधम विकृत आपल्या मुलांबालाबद्दल अशा गोष्टी करत असतील ते खूप लागेनास्पद आहे आम्ही पोलिसांना सांगितलं की असल्या नाराधमांना फक्त पुणे दाखल करून होणार नाही तर फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवला पाहिजे आणि यांना फाशी झाली पाहिजे याकरता महाराष्ट्रची मागणी आहे त्याचबरोबर या, या तालुक्यातील जेवढ्या बस चालक असतील जेवढ्या बसेस असतील त्याच्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरा फुटेज मागे मुंबईला घटना घडल्यानंतर काही हायकोर्टाचे असतील किंवा शासनाचे जे नियम असतील बस ज्या स्कूलला जातात त्यांच्यामध्ये कंपल्सरी सी सी टी व्ही कॅमेरा असणं गरजेचं आहे प्रत्येक बसमध्ये महिला सहकारी असणं गरजेचं आहे परंतु कुठेही मला या तालुक्यात बस चालकांकडूनही दिसत नाही मी पोलिसांना विनंती केलेली आहे जी घटना घडलेली आहे त्या आरोपीसह जे बसची जरूर टीम असेल मालक असेल त्यांना पूर्णपणे मग ती शाळा असेल त्यांच्यावरती प्रथम गुन्हे दाखल करून यांची चौकशी करून यांना ज्या शिक्षा झाल्या पाहिजेत कायद्यानुसार त्या नक्कीच झाल्या पाहिजेत आणि आशेचा आले करणाऱ्याला फाशी झाली पाहिजे दुसरं की या तालुक्यातील ज्या बाकीच्या शाळा आहेत यांना देखील पोलिसांकडून काही गोष्टी केल्या पाहिजेत त्या बसमध्ये कोण बसतो आहे कोण चालवतो आहे कोण गुटखा खातोय कोण दारू पितो आहे म्हणजे या त्या विकृतींना जर नेचायचा असेल तर पोलिसांना आपल्या खाकी दाखवावी लागेल जो तालुका जो जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमी शिवाजीची राजधानी म्हणून ओळखला हो जातो त्या जिल्ह्यात अशा घटना करायला जाणं म्हणजे खरंच हा अपमान आहे आणि लांडनास्पद आहे आपल्याला सर्वांना एकत्र येऊन मग पोलीस असतील नागरिक असतील शाळेचे रहिवासी असतील अनेक लोकप्रतिनिधी असतील एकत्र येऊन या असल्या विकृतीची माणसं कुठच्याही पक्षाची असू दे कुठच्याही संस्थेचे असू दे यांना जागेवर ठेसण्याकरता भविष्यातील आपल्या लेकराबालांचं मुलाबालांचं रक्षण करण्याकरता आपल्याला सर्वांना एक होऊन यांना फाशीपर्यंत पोहोचवणं हेच योग्य राहील असं मला वाटतं